श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षात चतुर्थी येते. त्याचबरोबर बघा, या महिन्यातील पौष महिन्याची कृष्ण पक्षाची चतुर्थी ही 29 जानेवारी 2024 सोमवारी म्हणजेच उद्या आहे. संकष्टी चतुर्थी या दिवशी गणेशाची विधिवत पूजा केल्याने आणि काही उपाय आणि सेवा केल्याने बुद्धी, ज्ञान आणि समृद्धी प्राप्त होते. तर उद्या संकष्टी चतुर्थीला कोणते उपाय आणि सेवा आपल्याला करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, उद्या आहे या नवीन वर्षातील म्हणजेच 2024 मधील पहिली संकष्टी चतुर्थी. या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून त्यांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करून त्यांना गूळ अर्पण करायचा आहे. जर गणपती बाप्पाला गूळ अर्पण केला तर त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश प्राप्ती होते असे म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, आपल्या मुलांच्या तसेच पतीच्या प्रगतीसाठी गणपती बाप्पाला सेंदूर अर्पण करावा. गणपती बाप्पाला सेंदूर अतिशय आवडतो, त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा करताना गणपतीला सिंदूरचा टिळक लावावा आणि त्यानंतर पूजेतील सेंदूर आपल्या मुलांना व पतीला तसेच आपण स्वतःही तो सिंदूर आपल्या कपाळाला लावायचा आहे. मान्यतेनुसार सिंदूर हे सुख आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. गणपतीला सिंदूर अर्पण केल्याने जीवनात यश, कीर्ती तसेच सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर बघा, जर जीवनात कोणतेही यश मिळवण्यासाठी गणपतीच्या पूजेत लाल वस्त्र आणि लाल चंदन यांचा वापर करावा. मुलांच्या प्रगतीसाठी तसेच पतीच्या प्रगतीसाठी गणेशाला लाल चंदन अर्पण करावे आणि गणेशाला लाल चंदन अर्पण केल्याने जीवनातील अनेक अडचणी, संकटे दूर होऊन जीवनात यश, कीर्ती तसेच सकारात्मक बदल घडून येतात. त्याचबरोबर बघा, जर तुमची मुले खूप हट्टी आहेत किंवा मुले मोठी आहेत पण खूप उद्धट आहेत, ते व्यसनांच्या आहारी गेलेले आहेत, त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, अशा अनेक समस्येसाठी किंवा त्याचबरोबर बघा, आपले पती आपले म्हणणे ऐकत नाहीत, ते व्यसन करतात, व्यसनांच्या आहारी गेलेले आहेत, घराकडे लक्ष देत नाहीत, तुमचे म्हणणे ऐकत नाहीत, अशा अनेक जीवनातील अडचणीसाठी उद्या संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला एक अत्यंत महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर तो उपाय म्हणजे उद्या संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला घरामध्ये श्री गणेश यंत्राची स्थापना करायची आहे. घरामध्ये विधिवत पूजा करून ते यंत्र आपल्या घरामध्ये स्थापन करायचे आहे. घरामध्ये श्रीयंत्र स्थापन केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी पूजेमध्ये आपल्याला श्रीयंत्राची पूजा करायची आहे. त्याचबरोबर बघा, श्री गणेश श्रीयंत्र स्थापन करण्यापूर्वी श्री गणेश यंत्राला दही, दूध, पंचामृत याने अभिषेक घालायचा आहे आणि गणपतीचे अथर्वशीर्ष म्हणून गणपतीचा ओम ग गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करून ते गणेश यंत्र आपल्याला स्थापन करायचे आहे. आणि बघा, दररोज आपल्याला देवघरामध्ये या श्री गणेश यंत्राची आपल्याला पूजा करायची आहे. असे केल्याने जीवनात सकारात्मक बदल घडून येतात. श्री गणेश यंत्राची दररोज पूजा केल्याने आपल्या घरातील वातावरणसुद्धा शुद्ध होते आणि त्या वातावरणामध्ये आपल्याला बदल दिसून येतो. त्याचबरोबर बघा, घरातील मुले त्यांच्या वागण्यामध्ये सुद्धा खूप बदल दिसून येतात. मुलांची प्रगती होते, मुलांच्या अभ्यासात लक्ष लागते. त्याचबरोबर जर तुमच्या पतीची प्रगती होत नसेल, व्यवसाय किंवा नोकरीमध्ये त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये जर बाधा अडचणी येत असतील तर त्या दूर होऊन पतीच्या व्यवसाय, नोकरी आणि उद्योगामध्ये त्यांची प्रगती होते. श्री गणेश हे विघ्नहर्ता आहेत, सुखकारक आणि दुःख हरणारे आहेत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आपण हे उपाय केले तर नक्कीच आपल्याला जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, संकटे दूर होऊन जीवनात सुख समृद्धी येते आणि मुलांच्या व पतीच्या प्रगतीमध्ये वाढ होते. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.